आजचे राशिभविष्य. मेष, आजचा दिवस तुमच्यासाठी उत्साही आणि फलदायी ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जातील. तुमचं आत्मविश्वास आणि मेहनत यामुळे तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. आरोग्य उत्तम राहील, पण तणाव टाळा. वृषभ, आज तुमचं मानसिक शांती साधणे महत्त्वाचं आहे. कुटुंबाशी संवाद साधताना समजूतदार रहा. व्यवसायाच्या दृष्टीने दिवस चांगला आहे, पण खर्चावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. आरोग्याबाबत हलक्या तक्रारी संभवतात. मिथुन, आज तुमचं कामकाजी जीवन सक्रिय राहील. नवीन संधी मिळवण्यासाठी प्रयत्न करा. सामाजिक नातेसंबंधांमध्ये उत्तम सामंजस्य साधा. काहींना भावनिक तणाव जाणवू शकतो, त्यामुळे आराम करा. आहार आणि व्यायामावर लक्ष द्या. कर्क, आज तुमच्या पुढे काही आव्हानं असू शकतात, मात्र तुम्ही त्यांचा सामना ठामपणे करू शकाल. जोडीदार किंवा कुटुंबाच्या सदस्यांसोबत विचारांची देवाणघेवाण चांगली होईल. कामाच्या ठिकाणी समजूतदारपणे वागा. सिंह, आजचा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक आहे. तुमच्या मेहनतीला आणि कष्टांना ओळखले जाईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कलेला वाव मिळेल. आरोग्य उत्तम राहील, पण मानसिक ताण वाढवू नका. प्रचंड उत्साहाने काम करा. कन्या, आजच्या दिवशी तुमचं मन प्रगल्भ असेल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या भावनांबद्दल संवेदनशील रहा. व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतात. आरोग्याच्या दृष्टीने हलके व्यायाम करणं फायदेशीर ठरेल. तूळ, आज तुमचं दृष्टिकोन स्पष्ट होईल. नवीन संधी मिळवण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल. इतरांच्या मदतीने तुम्हाला काही फायदे होऊ शकतात. व्यक्तिगत संबंधांत समजूतदारपणाने वागा. शारीरिक आरोग्याबद्दल विशेष काळजी घ्या. वृश्चिक, आज तुमच्या कार्याच्या ठिकाणी गोंधळ आणि संभ्रम निर्माण होऊ शकतो. शांत राहा आणि प्रगल्भ निर्णय घ्या. तुमच्या कुटुंबाच्या आणि मित्रांच्या मदतीने तुमचे मानसिक स्वास्थ्य सुधारेल. आरोग्याबद्दल थोडं जास्त काळजी घ्या. धनु, आज तुम्हाला कामकाजी जीवनात काही आव्हानांचा सामना करावा लागेल, परंतु तुम्ही थोड्या वेळात त्यावर विजय मिळवू शकाल. जोडीदारासोबत संवाद साधा आणि नात्यात विश्वास वृद्धिंगत करा. शारीरिक दृष्टीने उत्तम राहील. मकर, आज तुमच्यासाठी सामाजिक वर्तुळात चांगले संधी असू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमचं कार्य लक्षात घेतलं जाईल. तुमचं आरोग्य चांगलं आहे, पण मानसिक शांततेसाठी विश्रांती घ्या. आर्थिक बाबतीत सकारात्मक संकेत आहेत. कुंभ, आज तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य उत्तम राहील. तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवणे फायदेशीर ठरेल. आज तुम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. व्यावसायिक जीवनात तुमचं कष्ट फळास येईल. मीन, आज तुमचं मन शांत आणि स्थिर राहील. कुटुंबाच्या बाबतीत काही निर्णय घेतले जाऊ शकतात. शारीरिक दृष्टीने तुमचं आरोग्य चांगलं आहे, पण मानसिक ताण कमी करण्यासाठी चांगला दिवस आहे. कामाच्या ठिकाणी अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम मिळतील.